राम राम मंडळी. आणि जे कोणी यूट्यूबला राम राम करणार आहेत त्यांच्यासाठी डबल राम राम. कारण आपण नवीन असाल, नवीन युट्यूबर असतील त्यांच्यासाठी हा माझा व्हिडिओ आहे. आणि जे कंटाळलेले आहेत, आता यूट्यूबवरती खूप काम केलं पण अजून काय पैसे भेटत नाहीत किंवा व्ह्यूज येत नाहीत, सबस्क्रायबर चॅनलला जास्त होत नाहीत, अशा लोकांच्यासाठी आहे. मित्रांनो, मी ज्यावेळेला चालू केला माझा चॅनल, तसं पाहिलं तर मला पण आता एक पेमेंट चालू झालेलं आहे, पण जास्त पेमेंट भेटल्याशिवाय मी एकट्टाच पेमेंट घेऊन त्याचा व्हिडिओ तुमच्याकडं टाकणार आहे. माझ्याकडे फक्त 10,000चा मोबाईल आहे सुरुवातीला, बाकी माझ्याकडं कुठलंही काही नाही साहित्य. 10,000चा मोबाईल आणि मी असेच बाहेर कुठं गेले तर मग ते कलेक्शन करून आपलं व्हिडिओ टाकत असते. आता माझे जवळजवळ 9,000 सबस्क्रायबर व्हायला आलेत. मग कसलं टेक्निकलचं ज्ञान नाही मला, एडिटिंगचं ज्ञान नाही, बाकी कोण व्हिडिओ करताना दुसरं कोण मोबाईल धरण्यासाठी नाही किंवा कसलीही मला कोणाची मदत नाही, तरी पण एवढं मोठं यश म्हणजे माझ्या जवळजवळ 6 मिलेनियम व्ह्यूज आत्ता आहेत. आणि आत्ता माझी चॅनल बऱ्यापैकी माझे व्हिडिओ रँकिंगमध्ये येतात. तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे की यूट्यूबवरती येण्यासाठी खूप काही लागतं, या गोष्टी मनातून काढून टाका. दुसरी गोष्ट की आपण यूट्यूबवरती सुरुवातीला जर नवीन चॅनल चालू करत असाल तर कुठली तरी एक कन्सेप्ट डोक्यात ठेवा. स्वयंपाकाची असेल किंवा इकडे एंटरटेनमेंट म्हणून असेल किंवा तुम्हाला काही असं वेगळं तुमच्याकडं कुठलं ज्ञान असेल, कला असेल, तर तीच तुम्ही डेव्हलप करा आणि त्याच्यातून तुम्ही पुढं जावा. यूट्यूबवरती लगेच काही भेटत नाही आणि लगेच मोठं होता येत नाही, पण एकदा तुम्ही जर इथं सेटल झाला तर मालामाल होता, हे अगदी 100% खरं आहे. तर तुम्ही त्या कन्सेप्टवरती तसे व्हिडिओ टाका. रोज एक तरी व्हिडिओ तुमचा, 2 तरी व्हिडिओ मोठे असतील तरी एक शॉर्ट व्हिडिओ 2 तरी रोजच्या रोज गेले पाहिजेत. 3 व्हिडिओ यूट्यूब सगळीकडे आपले पाठवत असते. दुसरी गोष्ट, व्हिडिओ जो पाठवता त्याचं टायमिंग नोट डाऊन करा आणि त्याच दिवशी दुसरा व्हिडिओ पण तुम्ही त्याच टायमिंगला पाठवा. तिसरी गोष्ट की तुम्ही ज्यावेळेला यूट्यूबवरती काम करता त्यावेळेला तुमचा आत्मविश्वास हा दांडगा पाहिजे. माझे पहिले व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर तुम्हाला थोडंसं हसाय वाटेल की खरंच यांच्याकडं काहीच कॉन्फिडन्स नव्हता. आता मात्र तुम्हाला बघितल्यावर वाटेल की बराच कॉन्फिडन्स आलेला आहे. काय होतं, आपल्याकडं खूप ज्ञान असतं, सगळं असतं. आपण व्हिडिओ तयार करायला गेलो आणि कोणतरी येतं, मग लगेच आपण काय काय नाही, नाही काय जरा असं, आणि मग परत आपण सुरुवात करतो, नमस्कार मित्रांनो, मी तो, तेवढ्यात कोणतरी येतं, काय नाही काय, आणि मग आपण सगळं विसरून जातो. तर एक दिवसभर त्या नादाला न लागता 1-2 तास ज्यावेळेला पूर्ण आपल्यासाठी पूर्ण मोकळं असेल त्याच वेळेला ते टायमिंग तुम्ही चूज करा, निवडा आणि त्यावेळेला नोट डाऊन करा. मी तर मित्रांनो जेवढे काही व्हिडिओ टाकलेत ना, कुठलीही माझी रिहर्सल नाही किंवा काही नाही, मी डायरेक्ट टाकत असते सगळे व्हिडिओ. मला एक शब्द जरी कुठला सांगितलं तर मी त्याच्यावरती 4 तास बोलू शकते. म्हणजे हे मला लहानपणापासून ते माझ्याकडे ती सवय आहे. प्रत्येकाचंच असं अवगत असेल असं नाही, पण अवगत करता येतं. तर तुम्ही तुमचं वाचन ठेवा. आपण मोठे मोठे जे यूट्यूबर्स आहेत तर त्यांना फॉलो करा, ते कसे व्हिडिओ टाकतात, कुठले टॅग लावतात, गुगलला सर्च करा, यूट्यूबला सर्च करा. आणि शॉर्ट व्हिडिओसाठी 3-4 टॅग आहेत ते तुम्ही परमनंट लावा. मोठ्या व्हिडिओचे टॅग शोधा. आपले तर मराठीचे मराठी व्हिडिओ, महाराष्ट्र असे काय काय टॅग आहेत किंवा तुम्ही सर्च करून ते टाकू शकता. अशा पद्धतीनं जर तुम्ही सुरुवात केली तर तुम्ही हळूहळू हळू तुमचा ग्रो होत जाईल आणि चॅनल, आणि मग तुम्हाला भरघोस यश येत जाईल. पण 2-3 वर्ष तर अशीच जातात, त्यामुळं निराश होऊ नका आणि राम राम यूट्यूबला करू नका. मी पण 2-3 वेळा यूट्यूबला राम राम करायचं ठरवलं होतं, पण नंतर परत माझं चॅनल चालू झालं. तर मित्रांनो काहीच लागत नाही आपल्याला आणि कॉम्पिटिशन वगैरे काही नसतं यूट्यूबवरती. काही लोक काही व्हिडिओ टाकतात. कॉम्पिटिशनचा काय विषय, कोण कुणाच्या खिशातलं देणार आहे, यूट्यूब आपल्याला देणार आहे, काही आपल्याला काही कोण आणून त्यांच्या पदरचं कोण देणार आहे का कॉम्पिटिशन? कोणीही कॉम्पिटिशन वगैरे काय नसते. त्या बाचाडे व्हिडिओ बघू नका, रिअल व्हिडिओ बघा आणि मोठं व्हा. अडचण काय वाटते तर मला कमेंटमध्ये विचारा. मला सगळं आता पूर्ण ज्ञान आलेलं आहे. आता असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकत जाईन. यानंतरचा व्हिडिओ माझा बघायला विसरू नका आणि लाईक करा, कमेंट करा. Have a good day.